राहील. तर मग हा अमिबा जो आहे, काय आहे हा अमिबा? अमिबा माहिती आहे ना कसा असतो? इरेग्युलर शेप असतो त्याचा. हा, तर पण मग आपण इथे अशा पद्धतीने अमिबा आणलेला आहे. तर बघा, प्रोटोझोअल डिसिजेस, आदिजीवजन्य रोग. तर म्हणजे हा जो अमिबा आहे हा काय आहे? काळ्या रंगाचा अमिबा आहे. आणि त्या अमिबाला काय झालं आहे? मलेरिया झालेला आहे. आणि बिचाराला मलेरिया झाला आहे आणि मलेरिया झाल्यामुळे त्याचा काय पाय स्लिप होतो. काळ्या रंग त्याचा काळा आहे बरं का, हे नीट लक्षात ठेवा. काळ्या अमिबाचा पाय मलेरियामुळे स्लिप झाला, किती ट्रिक आहे. तर आपण आता ट्रिक बघून घेऊ. हा, पण तुम्हाला माहिती काय पाहिजे? अमिबा हा प्रोटोझोअल डिसीज मध्ये येतो किंवा अमिबियासिस हे प्रोटोझोअल डिसीज मध्ये येतात, म्हणजे आदिजीवजन्य रोगात येतात, हे तुम्हाला माहिती पाहिजे. बघा, ट्रिक काय आहे? काळ्या अमिबाचा पाय मलेरियामुळे काय झाला? स्लिप झाला, सटकला तो बिचारा. मग काळ्यावरून काय? काला आजार, अमिबाचा वरून अमिबियासिस, पाय वरून पायुरिया, मलेरिया वरून मलेरिया, स्लिप वरून काय? Sleeping sickness. राहील लक्षात? आपण त्याचे पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम्स बघूया. काला आजारचा काय आहे पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम? लेशमेनिया डोनोवॅनी. मी तुम्हाला टेन्शन घेऊ नका, सगळं ट्रिक्सच्या स्वरूपात व्यवस्थित सांगणार आहे, फक्त शांत चित्ताने बघा. लेशमॅनिया डोनोवॅनी. त्याच्यानंतर स्लीपिंग सिकनेसचं काय आहे? ट्रेपॅनोसोमा. हा, त्याच्यानंतर एमएबीएसचं काय आहे? त्याला थगवन म्हणतो. अमिबा त्याचा पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम्स आहे. पायुरियाचा अंटेमिबा जिंजिव्हॅलिस. त्यानंतर मलेरियाचा आहे प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. जाईल एवढे लक्षात? आता पुढे बघा. आता मी तुम्हाला काय म्हंटल?